ठीक सध्या याचाच त्रास चालू आहे आता शांत आहेत म्हणून त्या ठिकाणी हे जोर करू पाहत आहेत सर्वांना विनंती आहे की आपण उपची बसायला जमणार नाही आतापर्यंत मानपर्यंत पाणी आलेलं आहे आणि आता नाका डोळ्यात पाणी जायची वेळ आलेली आहे तरी आपण शांत बसतो याचा विचार आहे की अंत पाहू नये आज एकवीस तारखेपासून अमरण उपोषणाला आनंदवार बसलेले आहेत सरकारनं कुठेही आणखी दखल घेतली नाही जर सरकार आमची ओबीसी समाजाची दखल घेत नसेल तर तर रास्ता रोको केला याच्यानंतर असं भव्य आणि दिव्य करू सरकारला आम्ही इथं आणण्याचा प्रयत्न करू काय मुख्यमंत्री राहू उपमुख्यमंत्री राहू आमच्या या उपोषणाला भेट द्यायला तयार नाही आमच्या गरीब समाजाची हे काही काळजी करायला तयार नाहीत आज सात दिवसापासून अण्णा पाण्या वाजून आमचा अनंतवाड तिथं बसलेला आहे हे राग आम्हाला अति येत आहे या सरकारनं जास्तीत जास्त जर लवकर नाही निर्णय घेतला तर आम्ही ह्याच्या पुढे जलभरो आंदोलन करून गावामध्ये जाऊन सर्वांना सूचना देऊन सर्व पब्लिकला आम्ही मैदानात आणून या शासनाने याची ताबाडतो हे घेतली दखल घेतलीच पाहिजे તાલુક તાલુક્યા હવાનયા ગા ઓબીસી બંધવ दत्तात्रय पौंढरे गणंतवार सात दिवसापासून आज उपोषणाला बसलेले आहेत आणि यांचं उपोषण हे मराठा समाजाची ओबीसीमध्ये जी घुसखोरी आहे ती घुसखोरी त्वरित थांबावी यासाठी आहे आजपर्यंत सात दिवसापासून शासनाने कुठे दखल घेतली नाही किंवा मोठा अधिकारी इथे भेटीसाठी आला नाही इथे मुख्यमंत्री साहेब मुख्यमंत्री साहेब यांनी लवकर येऊन हा मुद्दा निकाली काढला पाहिजे परिसरातील संबंध ओबीसी बांधव आक्रमक होतील आणि राज्यभर त्याचे पडसाद फार वाईट उमटतील यासाठी सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील असा एक आक्रमक इशारा आम्ही सरकारला देऊ इच्छितो जय ओबीसी करण्यात आले का आनंदभर का येईल गवानेषणाला आमचं एकच म्हणणं आहे की आमच्या ओबीसीतून आरक्षण मराठा समाजाला देऊ नये आणि जे मराठा नेत्यांनी आमचा सेम तोडण्याचा विचार करू नये आम्ही ओबीसी बांधव एवढे सेम ही आहोत आम्हाला रस्त्यावर उतरायची नाही ना है, है आज आम्हाला इथं येण्याची गरज आली आम्हाला कुठल्या बी त्यांना आरक्षण भेटावा नाही भेटावं आम्हाला कुठली काही आमची काय अपेक्षा नाही त्यांना भेटावं आता आमच्यातून देऊ नये आणि आमच्या प्रत्येक बांधवाला जर आमच्या केसांना धक्का लागला तर आम्ही आमच्या महिला कमजोर नाही समजू नये आम्हाला आम्ही आज फक्त इथं आम्ही तुम्ही तिघी जणी आलेले सगळा मरा आमचा ओबीसी समाज रस्त्यावर उतरून काय करणार नाही आणि काय करेल हे तुम्ही समजून घ्या कारण आम्ही आमचा स्वयं आम्ही काही करायला सा काही सांगू शकत नाही आणि आम आमच्या ओबीसी हो समाजाला कुठलाही धक्का नाही लागला पाहिजे आमच्या ओबीसी धक्का नाही लागला पाहिजे आणि तात्काळ शासनाने नोंद हो। घेऊन तात्काळ शासनाने नोंद घेऊन तिकीटच्या कदाचित येऊन आमचा काय समस्या आहेत आमची एवढं हो मागणी समजून घ्यावी म्हणजे आम्ही विनंती करतो एकच पर्व